नमस्कार, सुप्रभात. आपण पाहताय NDTV Marathi. मी वर्षा नलवडे या बातमीपत्रामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करते. राज्यासह देशभरातील सविस्तर बातमी आपण या बुलेटिनमध्ये पाहणार आहोत. मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात आताच्या घडीच्या हेडलाईन्सवर. खारकोपर होर्डिंग दुर्घटनेप्रकरणी एसआयटीची स्थापना. एसआयटी पथकामध्ये एकूण सहा अधिकाऱ्यांची नियुक्ती, तर होर्डिंग दुर्घटनेत मृतांची संख्या सतरावर. पुण्यातील पोर्शे अपघात प्रकरणी आमदार प्राजक्त तनपुरेंच्या पत्नी सोनाली तनपुरेंचा आरोप, तर सोनाली तनपुरेंचा ट्विट करत पोर्शे कार अपघातातील मुलानं माझ्या मुलाला त्रास दिल्याचा आरोप. सिंगापूरमध्ये कहर करणाऱ्या कोरोनाच्या के पी वन आणि के पी टू प्रकाराची भारतात धडक. बंगाल, गोवा, गुजरात, हरियाणा, राजस्थान आणि उत्तराखंडमध्ये आढळलेत रुग्ण. पुढील अठ्ठेचाळीस तासात कोकणात, विदर्भात आणि मराठवाड्यात पावसाची शक्यता. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड भागात उष्णतेच्या लाटेचा इशारा. आंध्र प्रदेशात वाय एस आर काँग्रेसच्या आमदाराकडून सात मतदान केंद्रावर ईव्हीएम मशीनची तोडफोड, तर निवडणूक आयोगाची माहिती, पोलिसांना कडक कारवाई करण्याचे आदेश. पंढरपूर कुर्डुवाडी रोडवर आयशर आणि कंटेनरला भीषण आग, तर या आगीमध्ये दोन्ही गाड्यांनी घेतलाय पेट. आग लागल्यानं पंढरपूर कुर्डुवाडी रोडवरची वाहतूक काही काळ ठप्प. देवगडमध्ये वादळी वाऱ्यासह नारळाच्या झाडावर वीज पडून आग, तर नारळाचं झाड या आगीत जळून खाक. सातारा जिल्ह्यातील पांगरी दहिवडी फलटण रोडवर ट्रॅक्टर ट्रॉली आणि बोलेरोचा भीषण अपघात, दोघांचा मृत्यू तर चार जण गंभीर जखमी. भीमा नदीत बोट उलटून सहा जण बुडाले, एक जण पोहत पोहत बाहेर आला, तर बचाव कार्यासाठी एनडीआरएफची टीम तैनात. बीडमध्ये कोणतंही बोगस मतदान झालेलं नाहीये, कलेक्टरचा निवडणूक आयोगाला अहवाल, बोगस मतदान झाल्याचा शरद पवार गटाचा आरोप.